नमस्कार, SHABDA NAYAK या you YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज देऊळगाव मही गावाजवळील खडकपूर्णा नदीवरील हा पूल आहे, तो पाण्याखाली गेलेला आहे. यामुळे प्रशासनाकडून सतर्कता बाळग बाळगण्यात येत आहे. पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहे आणि नागरिकांना कडक अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत की रहदारीसाठी खडकपूर्णा धरणावरील खालच्या पुलाचा वापर न करता या वरील पुलाचा वापर करावा. दोन्ही बाजू तुडुंब अशी भरून जात आहे ही पूर्णा नदी. तरी सर्व परिसरातील नागरिकांना प्रशासनाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत की रहदारीसाठी या मोठ्या पुलाचा वापर करावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, जेणेकरून कोणतीही जीवितहानी होणार नाही, कोणतेही अपघात होणार नाही. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग या खडकपूर्णा धरणातून होत आहे. एकोणावी एकोणावीस दरवाजे उघडण्यात आलेले आहेत.